नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. सगळ्यांचे खूप मनापासून आभार. चोवीस चार चोवीसला पीस रेकी फॅमिलीची फॅमिली ही एक हजार लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे आपल्या चॅनलला. तर सगळ्यांचे खूप आभार. तुम्ही दाखवलेल्या प्रेमामुळे माझी उत्तरोत्तर प्रगती होत आहे आणि माझ्या रेकीचा ग्रँड मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा की ज्याद्वारे सगळ्यांना त्या रेकी शक्तीचे आशीर्वाद मिळतील. तर हे स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यामध्ये मला तुमची साथ मिळत आहे. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. दत्तगुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी या मार्गावर आलेले आहे. स्वामी समर्थांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.